बॉलिवूडमधले मोजकेच चेहरे सामाजिक विषयांवर रोखठोक भूमिका किंवा मत मांडताना दिसतात, पण कमी लोकांच्या यादीतच अभिनेत्री Dia Mirza हिचं नाव घ्यावं लागेल, कारण Dia Mirza थेट मुख्यमंत्र्यांनाच भिडलीय. त्याचं कारण आहे जंगलतोड. दिया मिर्झानं जंगलतोडीविरोधात आंदोलन करणाऱ्या विद्यार्थ्यांना पाठिंबा दिलाय. तसंच याबाबत एक पोस्ट लिहित मुख्यमंत्री revanth reddy यांना जाबही विचारलाय. पण मग या दियावर आरोप काय झालाय, नेमकं काय आहे हे प्रकरण, जाणून घेऊया. आपल्या अदांनी घायाळ करणारी बॉलिवूड अभिनेत्री Dia Mirza ही समाजकार्य आणि बेधडक भूमिकांसाठी ओळखली जाते. दियानं पर्यावरण आणि निसर्गाच्या रक्षणासाठी दीर्घकाळापासून आवाज उठवलाय. नुकतंच दियानं कांचा गच्चीबोवली इथल्या जंगलतोडीच्या निषेधार्थ एक पोस्ट केली होती. यावेळी दियानं विद्यार्थ्यांनी केलेल्या आंदोलनाचं समर्थन केलंय. यावेळी तिच्यावर ए I generated photo आणि व्हिडिओ वापरल्याचा आरोप करण्यात आला होता. पण या आरोपांवर आता दियानं सडेतोड उत्तर देत तेलंगणाच्या मुख्यमंत्र्यांना सुनावलंय. दियानं सोशल मीडियावर एक पोस्ट लिहिली आहे, त्यात तेलंगणाचे मुख्यमंत्री revanth reddy यांना प्रत्युत्तर दिले. दियानं A I generated photo post केल्याचा आरोप फेटाळलेत. तिनं तेलंगणा सरकारला तथ्य पडताळण्याचं आवाहन केलंय. दियानं रविवारी एक्स या प्लॅटफॉर्मवर एक पोस्ट लिहिली आहे, त्यात तिनं लिहिलंय, तेलंगणाच्या मुख्यमंत्र्यांनी काल एक ट्विट केलं होतं. त्यांनी कांचा गच्चीबोवली इथल्या परिस्थितीबद्दल काही दावे केले होते. त्यापैकी एक दावा असा होता की मी सरकारनं लिलाव करू इच्छित असलेल्या चारशे एकर जमिनीवर जैवविविधतेचं रक्षण करण्यासाठी विद्यार्थ्यांच्या निषेधाच्या समर्थनार्थ बनावट ए I generated photo आणि व्हिडिओ वापरले होते. पण हे पूर्णपणे खोटं विधान आहे. मी एकही ए I generated photo किंवा व्हिडिओ पोस्ट केलेला नाही. असे दावे करण्यापूर्वी मीडिया आणि तेलंगणा सरकारनं त्यांच्या तथ्यांची पडताळणी करावी, अशा शब्दात दिया मिर्झानं तेलंगणा सरकारला सुनावलंय. पण हा मुद्दा नेमका काय आहे तेही थोडक्यात जाणून घेऊया. तेलंगणातील कांचा गच्चीबोवली इथल्या चारशे एकरमध्ये पसरलेलं जंगल सध्या चर्चेत आहे. हे जंगल तोडण्याचा मुद्दा सध्या खूप गाजतोय. सोशल मीडियावर याचे फोटो आणि व्हिडिओ व्हायरल होत आहेत. चारशे एकर जंगल काढून I T पायाभूत सुविधा निर्माण करण्याची योजना सरकारनं आखली आहे. तेलंगणा सरकारच्या एका प्रकल्पाविरुद्ध अनेक बॉलिवूड स्टार सतत निषेध करतायत. फक्त दियाच नाही तर जॉन अब्राहम, सोनाक्षी सिन्हा, समांथा रुथ प्रभूसह अनेकांनी पोस्ट करत मुख्यमंत्री revanth reddy यांना जंगलतोड थांबवण्याचं आवाहन केलंय. या सगळ्याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.